नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने मजबूत कामगिरी केली होती. त्यांनी 21 जागा लढवत 9 जागा जिंकल्या होत्या. पण विधानसभेला ठाकरे गटासह महाविकास आघाडी पूर्णपणे बॅकफुटला आली. ठाकरेंचे अवघे 20 आमदार निवडून आले. विधानसभेतल्या या धक्क्यानंतर आता ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसणार आहे. तो म्हणजे लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेली मुंबई उत्तर पश्चिमची जागा पुन्हा आपल्याकडे घेण्याचा ठाकरेंचा प्रयत्न फसला आहे. याबाबतची याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. 6 महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवर ठाकरे आणि शिंदे गटात काटेकी टक्कर बघायला मिळाली होती. या चुरशीच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी पराभवाचा धक्का दिला होता. वायकरांनी अवघ्या 48 मतांनी ही निवडणूक जिंकली होती. पण या निवडणूक निकालावर अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप घेतला होता. मतमोजणीत फेरफार झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. तसेच रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द करण्याबाबतची याचिकाही त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. आता यावर न्यायालयाने निकाल दिला असून कोर्टाने अमोल कीर्तीकर यांची याचिका फेटाळून लावली आहे. कोर्टाचा हा निर्णय Udhhav Thackeray यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान कोर्टाच्या निर्णयामुळे डेंजर झोनमध्ये असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांची खासदारकी कायम राहणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असताना सुरुवातीला अमोल कीर्तीकर यांचा विजय झाल्याची माहिती समोर आली होती. EVM मशीनच्या मतमोजणीत कीर्तीकर 1 मतांनी पुढे होते. यानंतर झालेल्या बॅलेट मतमोजणीत वायकरांना 49 मत अधिक मिळाली. यामुळे वायकरांचा 48 मतांनी विजय झाला होता. बॅलेट मतांची मोजणी करताना घोळ केल्याचा आरोप कीर्तीकर यांनी केला होता. तसेच वायकरांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी कीर्तीकर यांनी केली होती. पण ही याचिका फेटाळून लावली आहे. मागच्या आठवड्यात कोर्टाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद एकूण सुनावणी पूर्ण केली होती. कोर्टाने आपला निर्णय राखून ठेवला होता. आता अखेर कोर्टाने यावर निर्णय दिला असून कीर्तीकरांची याचिका फेटाळली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.